उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि भाजप अध्यक्ष जे. पी. नड्डा यांच्यावर संजय राऊत यांनी निशाणा साधला. तिरंगा यात्रा काढली जाते पण यामागे नेमकं कारण काय? विजय कसला? माघार घेण्याचा? शस्त्रसंधीचं, युद्धविरामाचं हे विजय मानून जर उत्सव साजरा होणार असेल तर त्यामागे त्याचं श्रेयही ट्रम्पलाच दिलं पाहिजे. त्यामुळे गावागावात डोनाल्ड यात्रा काढा, डोनाल्ड जत्रा भरवा आणि ट्रम्प यांचा पुतळा उभा करा, त्यावर अमेरिकेचा झेंडा फडकवा आणि म्हणा आमचं कुलदैवत डोनाल्ड आहे, असा खोचक सल्ला संजय राऊत यांनी दिला आहे.
तुमचे रोज कपडे काढतो आहे देशाच्या प्रधानमंत्र्याचे, मोदीचे नाही, देशाच्या प्रधानमंत्र्याचे, भारताच्या. आणि तुम्ही अजून डोनाल्ड ट्रम्पचं नाव घेऊन उत्तर द्यायला तयार नाही, एवढी फाटली. सांगा ना डोनाल्ड ट्रम्प खोटं बोलतोय म्हणून. डोनाल्ड ट्रम्प खोटं बोलतोय हे सांगण्याची हिंमत जर तुमच्यात नसेल तर महाशय, देशाच्या पंतप्रधानपदी आपण राहू नका. मेहरबानी करा तुम्ही आणि अमित शहा या दोघांनी देशावर मेहरबानी करावी.
नाही, शिंदेची शिवसेनेने सुद्धा काल तिरंगा रॅली ठाण्यामध्ये काढली. त्यानंतर स्वतः एकनाथ शिंदे भाजपची जी त्याला महायुतीची रॅली म्हटलं गेलं, पण अजित पवार या तिरंगा रॅलीतनं
बघा. बघा, मी वारंवार सांगतो, एकनाथ शिंदेने सुद्धा डोनाल्ड यात्रा काढतायत. यांना कळतं का युद्ध आणि युद्धबंदी आणि शस्त्रसंधी काय असते यातला फरक कळतो का? एका पक्ष फोडण्या एवढं किंवा आमदार खासदार विकत घेऊन सरकार बनवणं हा आणि निवडणूक आयोगाला हाताशी धरून पक्ष ताब्यात घेणं इतकं सोपं नाहीये भाऊ. शस्त्रसंधीला तुम्ही विजय मानता, ही तुमचा अक्कल. युद्धविराम केला डोनाल्ड ट्रम्पने तुमचा, तुम्हाला खेचले युद्धाच्या मैदानातून खाली आणि गप्प बसा म्हटले मोदीला, आणि तुम्ही मोदीचे सैन्य वेशातले कपडे टाकून घालून हा त्याला सलाम करता, लाज वाटत नाही तुम्हाला? तुम्ही आमच्या भारतीय सैन्याचा अवसानघात केला. जे सैन्य तयारीत होतं लाहोर, कराची, रावळपिंडी, इस्लामाबादला धडक मारायला, तुम्ही त्यांचे पाय खेचले आणि तिरंगा यात्रा काढताय. आता टेंभी नाक्यावर डोनाल्ड ट्रम्पचा पुतळा बसवा, मी येतोय बघायला जागा. टेंभी नाका आहे ना त्यांचा, तिथे डोनाल्ड ट्रम्पचा पुतळा बसवा, डोनाल्ड ट्रम्प, आणि वरती अमेरिकेचा झेंडा लावा. आणि जो अमेरिकेचा जो दिवस असतो स्वातंत्र्य दिनाचा 4 जून आलाय जवळ, त्या दिवशी तुम्ही उत्सव साजरा करा, ही तुमची लायकी आहे. लाज वाटली पाहिजे का? तिरंगा यात्रा काढतात, शस्त्रसंधी करतात आणि तिरंगा यात्रा काढतात, विजयाचा जल्लोष करतात. विजय कळतो का? 1971 साली आम्ही विजय जल्लोष पाहिला, आम्ही होतो.
आम्ही तरुण होतो, विद्यार्थी होतो. 1971 साली आम्ही विजय यात्रा काढली, आम्ही जिंकलो. 92,000 पाकिस्तानी सैन्याने गुडघे टेकले आमच्या सैन्यासमोर, जगदीश सिंग अरोरा समोर, लेफ्टनंट जनरल. तेव्हा टीव्ही नव्हते, आम्ही रोमांचित झालो होतो. आता रोमांचित व्हावं असं काय झालंय? बलुचिस्तान तयार होतं स्वतंत्र व्हायला, फक्त त्यांना भारताची मदत हवी होती. तुम्ही फक्त या, तेवढी सुद्धा हिंमत ते दाखवू शकले नाही. डोनाल्ड ट्रम्पला उत्तर द्यायची हिंमत तुमच्यात नाही. चीन घुसलाय, 27 गावांची नावं बदलली काल, हिंमत नाही. मिस्टर मोदी आणि मिस्टर अमित शाह, राजीनामा द्या. तुम्हाला राजीनामा.